डॉक्टर प्रणिता भालकेंच्या नावामुळे परिचारक विरोधी आघाडीसमोर मोठा पेच. नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत नानांच्या वारशाचा प्रभाव ठरणार निर्णायक. नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव ठरल्यानंतर शहराच्या राजकारणात नव्या चर्चांना उधाण आलं आहे. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या सुनबाई डॉक्टर प्रणिता भालके यांच्या नावाने राजकीय वर्तुळात जोरदार खळबळ उडाली आहे. डॉक्टर प्रणिता भालके यांचे नाव चर्चेत आल्यामुळे परिचारक गटाला टक्कर देणाऱ्या आघाडीतील नेते मंडळी हवालदिल झाल्याचे पाहायला मिळत आहेत. भालके कुटुंबाचा पंढरपूरमध्ये ठोस जनाधार असून डॉक्टर प्रणिता भालके यांच्या प्रभावी व्यक्तिमत्वामुळे त्या स्वतंत्र ओळख निर्माण करण्यात यशस्वी ठरले आहेत. त्यांचं संवाद कौशल्य, लोकांशी असलेला जिव्हाळा आणि कार्यशैलीतून दिसणारा नानांचा वारसा आजही मतदारांना भावतो आहे. राजकीय जाणकारांच्या मते प्रणिताई भालके मैदानात उतरल्यास सहानुभूतीची लाट उमटण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे परिचारक विरोधी आघाडीत उमेदवार निवडीवरून मतभेद अधिकच तीव्र झाले आहेत. परिचारक गटाविरोधात विरोधकांची दुफळी निर्माण होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. आता सर्वांच्या नजरा एका प्रश्नावर खिळल्या आहेत. डॉक्टर प्रणिता भालके खरोखरच उमेदवारी स्वीकारतात का आणि नानांचा वारसा पुन्हा एकदा पंढरपूरकरांच्या राजकारणाला कलाटणी देणार का?
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.